आमचे प्रतिनिधी विजय देसाई यांच्याशी बोलूया. विजय, आत्ताच मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया आलेली आहे, पण मीरा भाईंदर मधलं काय वातावरण, आता सध्याची काय परिस्थिती आहे?
सुवर्ण, सकाळपासून नव्हे तर रात्रीपासून वातावरण जे आहे चिघळलेलं आहे, तणावपूर्ण शांतता या ठिकाणी आहे. या ठिकाणी जे मराठी लोक आहेत त्यांनी मोर्चा काढणार असल्याचं ठाम सांगितलं होतं. तसंच मनसे मराठी एकीकरण समिती आणि विविध संघटना
ये इमरजेंसी अघोषित इमरजेंसी घोषित है. महाराष्ट्र में अगर हम अपनी मराठी अस्मिता की बात नहीं कर सकते तो ये इमरजेंसी है और ये महाराष्ट्र बर्दाश्त नहीं करेगा. हम शांतिपूर्ण शांतिपूर्ण आंदोलन करें, मेरा अधिकार है.
आधी मोर्चाची परवानगी मागितली होती, ती सुद्धा दिली गेली. मग आम्हाला याच रस्त्यावरनं मोर्चा काढायचा आहे असं सांगितलं गेलं, त्याला परवानगी नाकारली. सभेसाठी परवानगी मागितली, ती सुद्धा दिली गेलेली होती. विजय देसाई आपल्या सोबत आहेत. विजय, आता कुठल्या परिस्थितीमध्ये तणावाचं वातावरण दिसतंय आणि आक्रमक झालेले सगळे मनसे कार्यकर्ते दिसतायत, काय सांगाल?
या ठिकाणी मनसेच नाही तर शिवसेनेचे उबाठाचे कार्यकर्ते सुद्धा आहेत, मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते आणि मराठी माणूस सुद्धा या ठिकाणी आले. अनेक जे असे लोक होते की ज्यांचा कोणत्याही पक्षाशी कोणत्याही संस्थेशी संबंध नाही, फक्त मराठीसाठी या ठिकाणी आलेले आहेत असं सुद्धा येथील ज्यांना या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलं त्यांनी सांगितलेलं आहे, आमच्या महाराष्ट्रात मराठी चालणार नाही तर काय गुजराती चालणार. आणि एका उत्तर भारतीयाने सांगितलं महाराष्ट्रात मराठी चलेगा आणि मराठीच चालली पाहिजे. तुम्ही बाहेरच्या देशात जाता, बाहेरच्या दुबईला जाता, त्या ठिकाणी तुम्ही तिकडची भाषा शिकतात, मग तुम्ही दोन दोन तीन तीन पिढ्या जर तुमच्या या ठिकाणी असतील तर त्यांनी मराठी का बोलू नये असं एका उत्तर भारतीय माणसाने आपल्याला बाईट दिलेलं आहे.
नक्की नक्की विजय, नक्की. आपल्यासोबत अजित मांढरे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांच्याशी बोलूया. अजित, वातावरण सगळं मीरा भाईंदर मधलं तापलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आताच प्रतिक्रिया दिली की कुठल्याही प्रकारच्या आंदोलनाला परवानगी नाही असं नाही, पण ते जो मार्ग मागत होते तो देणं शक्य नव्हतं म्हणून परवानगी पोलिसांनी नाकारली आहे आणि सभेला सुद्धा परवानगी दिलेली होती असंही त्यांनी. मनसे कार्यकर्त्यांची धरपकड केली जाते. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे कार्यकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करतायत.
मनसेच्या महिला कार्यकर्त्यांनाही पकडलं जात आहे. ही प्रतिक्रिया घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. मनसे
मराठी आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला जात आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, चुकीचं करताय, मराठी भाषा जिंदाबाद.
मराठी भाषा जिंदाबादचा नारा दिला जातोय. पोलिसांची ही प्रतिक्रिया येते.
हम पूरी सतर्क है सब लोग।
क्या बोलेंगे यहाँ mira bhayandar की जनता से, आप किस तरह का आह्वान करेंगे?
यहाँ पे मैं सभी लोगों को ये आह्वान करता हूँ कि यहाँ की कानून व्यवस्था कायम रखने के लिए, यहाँ शांति कायम रखने के लिए पुलिस बल का सहयोग करे। यहाँ पे मोर्चा के लिए कोई परमिशन नहीं है, यहाँ पे कोई इकट्ठा न आए। और यहाँ पे दूसरा एक महत्वपूर्ण कारण ये बताता हूँ मैं आप सब लोगों को, क्योंकि अभी आप काफी सब लोग यहाँ पे इकट्ठा हुए हैं। यहाँ से परमिशन क्यों नहीं दी गई थी, इसका एक कारण था कि इसी चौराहे पे कुछ दिन पहले एक घटना हुई है जिसके बारे में अपराध दर्ज है। हमने इन लोगों को मौका दिया था कि सही जगह से, यानी कि कोई दूसरी जगह से और सही रूट से।
आपल्यासोबत मनसेच्या कार्यकर्ते आहेत, आंदोलनासाठी आले, आपण त्यांच्याकडे जाणूया. काय सांगाल, आज तुम्ही आंदोलनासाठी आले, आंदोलन करू देत नाही.
हे पोलिसांची म्हणते जबरदस्ती, ही मराठी अस्मिता जपण्याची वेळ आहे. ही मराठा म्हणता मराठा एकवट होतो तेव्हा हे पोलिसांचं, त्या दिवशी जो मोर्चा निघाला तेव्हा कुठेही पोलीस नव्हते, त्यांना व्यवस्थित मोर्चा काढायला दिला. मग आज आम्ही आमच्या मराठी अस्मिताची जेव्हा लढाई लढतोय, आम्ही रस्त्यावर उतरतोय, मग का थांबवलं जात आहे आम्हाला? अजिबात थांबवलं गेलं नाही पाहिजे होतं. पोलिसांचं आम्हाला सहकार्य मिळालं पाहिजे होतं. आम्ही त्या दिवशी लेटरही दिलं की आम्हाला मोर्चा काढायचा आहे. मग जेव्हा म्हणतात ना ही मराठ्याची अस्मिताची लढाई असते ना, तेव्हा हे असं असतं. म्हणजे आम्ही मराठीची अस्मिता जपायची नाही का? आम्ही दाखवायचं नाही की एक मराठा तो लाख मराठा, अभिमान मराठा, स्वाभिमान मराठा. गर्वाने म्हणते मी मराठी आहे आणि गर्वाने म्हणते आज या मोर्चामध्ये मला सामील व्हायला मिळालं हे माझं भाग्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला सांगा, या ठिकाणी उत्तर भारतीय लोक सुद्धा या मोर्चामध्ये सामील झाले, मुस्लिम लोक सामील झालेले आहेत, काय सांगाल याबद्दल?
बघा, ते म्हणतात की मी महाराष्ट्राचे आहोत, आम्ही मराठी आहोत, म्हणून आज मुस्लिम, युपी सगळे आज इथे आहेत, कारण की ते महाराष्ट्राचे मराठी आहेत म्हणून ते इथे आहेत. कुठलाही जाती धर्म नाही, जो मराठी आहे आज तो या मोर्चामध्ये आहे. मला म्हणायचंय, पण मला म्हणायचं हे जे काही होत आहे ना, सगळ्यांना धरपकड चालले, हे नाही झालं पाहिजे. तर आम्ही लेटर देऊन सगळं आम्ही व्यवस्थित की बाबा तुम्हाला लेटर दिलं की आम्ही 8 तारखेचा मोर्चा करणार आहे, तरी हे तुम्ही आमच्या सोबत केलं. मग त्या दिवशी कुठे होतात तुम्ही? त्या दिवशी का नाही केलं तुम्ही?
हे चुकीचं झालेलं आहे. मला असं वाटतं की हे मराठ्यांवरती झालेला अन्याय आहे. म्हणजे जे मराठी एकत्र झाले त्यांना कुठेही एकत्र येऊन द्यायचं नाहीये, हे दिसतंय आज समोर.
या ठिकाणी मराठी अस्मितेचा दडपशाही सुरू आहे.
नक्कीच आपण इथं पाहिलं तर हा संपूर्ण चौक आहे. चौकामध्ये बरीचशी मराठी मंडळी जमा झालेली आहेत. इथं लोकांना उभं देखील राहून दिलं जात नाही. दादा, तुम्ही इथे बऱ्याच वेळा उभं आहे, पोलीस तुम्हाला हटकतायत का? तुम्ही मोर्चामध्ये सामील व्हायला आलायत कशा रीतीने?
हा मोर्चा मोठ्या संख्येने मराठी बांधव एकजुटला होता, मोठ्या संख्येने होणारही होता, पण हा मोर्चा आम्ही पक्षाचे आहोत, पण आज पक्ष, जात, धर्म वगैरे सर्व बाजूला ठेवून आम्ही एक मराठी म्हणून आणि मराठीसाठी आम्ही इकडे जमा झालो होतो.
सगळ्यात पहिले तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात का?
आज आम्हाला वाटलं होतं की मोठ्या संख्येने हा मोर्चा होईल आणि सक्सेसफुल झालाही होता, पण काही पोलिसांवरती काही दबाव आल्यामुळे आणि माहिती नाही बाहेरच्या शक्तींमुळे ह्या दबाव या आताही बोलण्याचा अधिकारही नाही आहे. परप्रांतीय लोकांना इकडे विनापरवानी मोर्चा काढू शकतात, मराठी माणूस उभा राहून बोलूही शकत नाही.
हे अशा रीतीने जेव्हा कोण मीडियाशी बोलायला लागलं की तात्काळ पोलीस जे आहेत त्यांना ताब्यात घेत आहेत.
म्हणजे ही मुजोरी आहे. हा प्रशासनाचा, मी प्रशासन आणि मुख्यमंत्र्यांचा आणि जाहीर निषेध करतो. मराठी माणूस हा बोलूही शकत नाही आज, म्हणजे एवढी दडपशाही, म्हणजे लोकशाही राहिलेलीच नाहीये. मुळात कोणीही काही बोलू शकत नाही. बघा, माणसं उभी आहेत तर त्यांना बोलू शकत नाही. हा मोर्चा पूर्णपणे दडपलेला आहे. ह्याच्यावरती आता प्रताप सरनाईक साहेबांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की गृह खात्याने कोणताही निर्देश दिलेला नाहीये धरपकड करण्यासाठी, जमावबंदीसाठी. तरी कोणत्या नेत्याच्या, परप्रांतीय नेत्याच्या दबावाखाली हे पोलीस वागत आहेत, धरपकड करत आहे. आज या महाराष्ट्रामध्ये कायदा राहिलेला नाहीये. मराठी माणसाला हा कायदा राहिलेला नाहीये. या सरकारचा, मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा आणि Mira Bhayandar प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतो. मराठा म्हणून आम्ही धिक्कार करतो.
जबरदस्ती घेऊन चाललेले आहेत. मी न्यूज करत होती, मला जबरदस्ती घेऊन चाललेले आहेत. फक्त बाईट दिल्यामुळे आम्हाला आतमध्ये टाकलं गेलेलं आहे. एकदम जबरदस्ती आहे, चुकीचं आहे हे, पोलिसांचं चुकीचं आहे. त्या दिवशीचा मोर्चाचं काय झालं, त्यांना नाही आतमध्ये टाकलं नाही. मला सांगा, व्यापारी हे मारवाडी टाकलं इथून.
न्यूज करत होते
आम्ही काय चूक केली मराठीने? आम्हाला नाही जायचं आतमध्ये. आम्ही
मोर्चा जो आहे पोलीस किती दडपण्याचा प्रयत्न करतायत, पण वेगवेगळ्या मार्गातून लोक जी आहेत ती या चौकामध्ये जमतायत. आणि इथेच आपण पाहिलं तर पुन्हा आता इकडे एक दुसऱ्या वेगळ्या बाजूने जे आहे ते मोठ्या संख्येने मोर्चेकरी जे आहेत, आंदोलनकर्ते जे आहेत ते इथे आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे सगळे जर पाहिलं तर हे इथं हे बघा, या पद्धतीनं वेगवेगळ्या हा चौक आहे, चौकाच्या चारही बाजूने आंदोलनकर्ते जे आहेत ते जमा झालेले होते. बरेच जणांना ताब्यात घेतलं होतं. आता पुन्हा आंदोलनकर्ते जे आहेत ते इथं आलेले आहेत. दादा, काय सांगाल, तुम्हाला जाणीवपूर्वक बळजबरी केली जाते?
आमच्या मराठी माणसावरती अन्याय होतो. बाहेरनं आलेल्या लोकांची इथं आरीरावी आहे.
मुंबई आमच्या हक्काची.
मराठी माणसावरती घावा पडतो आमच्या.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मुंबई आमच्या हक्काची.
मुंबई आमच्या हक्काची.
तुमचा मोर्चा होता, मोर्चाला परवानगी नाकारलेली आहे, इथं जमावबंदी केलेली आहे.
याच्या अगोदरच्याही मोर्चाला परवानगी नव्हती, व्यापाऱ्याच्या मोर्चाला पण परवानगी नव्हती. आम्ही पण सहकार्य करतोय.
आज आता आश्चर्य वाटतं, आपण महाराष्ट्रामध्ये असून ब्रिटिश राजवट लागू झालेलं असं दिसतंय, कारण हे जे सगळं चाललंय संपूर्ण महाराष्ट्र इकडे बघत आहे. पण आम्ही कोणाच्या विरोधात नाही, आजपर्यंत आपण सलोखाने राहिलेलो आहे. आता
इथे घोड्यावरती एक लहान मुलाला छत्रपती शिवाजी महाराज वेशभूषा करून इथं आणण्यात आलेला आहे आणि इथं रस्त्यावरती आंदोलनकर्त्यांनी ठाण मांडलेलं आहे. रस्त्यावरती इथं उभं झोपून आंदोलनकर्ते जे आहेत ते त्यांचा निषेध करत आहेत. जर पाहिलं तर मोठ्या संख्येने चारी बाजूनं जे मराठी ज्या मुद्द्याकरता जे आंदोलनकर्ते जे ते वेगवेगळ्या चारी बाजूने जमा होत आहेत. पोलिसांची इथं अक्षरशः दमछाक झालेली आहे की नेमकं ताब्यात घ्यायचं तरी कोणाला आणि किती जणांना. याच पक्षामध्ये आपण जर पाहिलं तर खाली इथं आपण जर पाहिलं तर सगळे आंदोलनकर्ते जे आहेत हे इथं खाली रस्त्यावरती बसलेले आहेत आणि त्यांनी बसून इथं निषेध करत आहेत.
मराठी माणसं या ठिकाणी आले, काय सांगाल? काय
दडपशाही, दडपशाही, लोकशाही नाहीये ही. जर मराठी माणसांना तुम्ही हे अशी वागणूक देता, नक्की मुख्यमंत्री गुजरातचा आहे का? महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री मराठी आहे की नाही हा प्रश्न पडलाय आम्हाला आज इथे महाराष्ट्रामध्ये. हा इथल्या तुम्ही अमराठी आमदारांच्या ऐकण्यावरनं तुम्ही परप्रांतीयांचा मोर्चा काढू देता, तर इथे मराठी माणसाला मोर्चा काढण्याचा अधिकार नाही, परवानगी नाही. हा नक्की मुख्यमंत्री आहे तरी कोण? गुजराती आहे का मराठी?
तुम्ही काय सांगाल?
नाही, पण ही दडपशाही चाललेली आहे एक प्रकारची. आम्ही मराठी असून आम्हाला जर रस्त्यावर तुम्ही उभं राहायला देत नाही ते चुकीचं आहे. मुख्यमंत्र्यांनी एवढा तरी कानाडोळा करू नये, कारण तो पण एक मराठी माणूस आहे. त्याला कळलं की आपण आता सध्या कुठे आहेत, काय आहेत. आणि आज जबरदस्ती तुम्ही सगळ्यांना आमच्या मराठी माणसाला गाडीमध्ये घालून जबरदस्ती लहान लहान मुलांना घेऊन चालले, ते कितपत योग्य आहे? तुम्हाला तरी ते पटतं का? कारण हे बाकीच्या लोकांना तुम्ही परमिशन देतात, मग आम्हाला मराठी लोकांना परमिशन का नाकारतात?
पण त्यांनी सांगितलेलं की व्यापाऱ्यांनी जो काढला त्याला पण परमिशन नव्हती. काय सांगाल?
हा, मग त्याला का तुम्ही आतमध्ये टाकलेत का? मग व्यापाऱ्याला परमिशन नव्हते, पण ते रस्त्यावर त्यांनी मोर्चा सक्सेस केला ना. आणि आम्ही तुम्हाला सांगून 8 दिवस आम्हाला निवेदन देऊन सुद्धा आमचं जर मला तुम्ही तुमच्या कानाडोळा करताय तर आम्हाला पटत नाही. मराठी माणसांचा जर असे हाल होणार असेल तर ते आम्ही कदापि शक्य होऊ देणार नाहीये.
मराठी माणूस हा मराठी माणसाच्या न्यायासाठी शेवटपर्यंत लढणार आहे आणि त्याला सबंध लोकांचा साथ पाहिजे. उचलून उचलून तुम्ही गाडीमध्ये टाकलं, त्याचा अर्थ काही दडपशाही झाली, याला हुकुमशाही झाली, याला लोकशाही म्हणत नाहीये. मुख्यमंत्री कुठे गेले? मुख्यमंत्री पण महाराष्ट्रीयन मराठीच आहेत, तर त्यांनी सुद्धा हे समजावून घ्यायला पाहिजे की मराठी माणसांच्या माझ्या वेदना तरी समजून घेतल्या पाहिजे. आणि ही भावना आम्ही कितपत योग्य आहे ते मला वाटत नाहीये. आणि असं जर पुढे चालू राहिलं तर सगळ्यांना ते पुढे महाग पडणार आहे. आणि शक्यतो ह्याचा गव्हर्नमेंटने आणि सरकारने याला नमतं घ्यावं अशी माझी विनंती आहे.
काय सांगाल, हा सगळा प्रसंग पाहून अगोदरच्या कुठच्या आंदोलनाची तुम्हाला आठवण होते?
ना अगोदरच्या आंदोलनाचे की आता मी आता जवळजवळ कित्येक वर्षापासून मी शिवसेनेमध्ये आहे, मी महाराष्ट्रीयन आहे, मला माझ्या याचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा अभिमान आहे. पण माझा एवढाच कळकळीची विनंती आहे की तुम्ही हे करताय ते चुकीचं करताय. मराठीत माणसाला तुम्ही जर असे करायला लागले तर मराठी माणसांनी जायचं कुठे? संबंध.
मीरा रोडमधली ही दृश्य आहेत. मीरा रोडमध्ये मनसेनं मोर्चा काढायचं ठरवलं आणि याच मार्गावरून मोर्चा काढायचा आहे असं एक निवेदन पोलिसांना दिलं. मात्र पोलिसांनी या मोर्चाला परवानगी
आंदोलनकर्त्यांना उचलतायत, तू काय सांगशील?